नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला कलंक लागलेला आहे, आतापर्यंत बिल क्लिंटनचे किस्से ऐकले आहेत, आता बीड क्लिंटनचे किस्से ऐकत आहोत. बीड प्रकरणात आरोपींना अटक झाली आहे, परभणी प्रकरणात अटक होणे बाकी आहे. Uddhav Thackeray सुद्धा या घटनेकडे गांभीर्याने लक्ष ठेवून आहेत. आम्हाला राजकारण करायचं नाही, सगळ्या तपासाला गती आणि दिशा मिळाल्या पाहिजेत. आम्ही देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली आहे, असे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी म्हणाले. मातोश्री येथे झालेल्या एका बैठकीत sanjay raut आणि शिवसैनिकांमध्ये वाद झाल्याचं वृत्त पसरलं होते. यात खरे काय आणि खोटं काय हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. मात्र यावर sanjay raut यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, मुंबईत प्रसार माध्यमाशी संवाद साधत होतो. sanjay raut म्हणाले की मी गेल्या काही दिवसापासून मुंबईच्या बाहेर होतो. अशा कोणत्याही बैठका मातोश्रीवर होत नाहीत. Uddhav Thackeray काही लोकांना भेटत आहेत. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या IT सेलला काही कामधंदा उरला नाही. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या अंधारयुगाचा लक्ष RSS आणि भाजपाच्या विचलित करण्याचा आहे. त्यात धनंजय मुंडे, valmik karad आणि सोमीनाथ सूर्यवंशीसारख्या प्रकरणाचा समावेश आहे. या सगळ्या टोळ्या पैशाच्या जीवावर काम करत असतात. मी या टोळ्यांना पुरून उरणारा माणूस आहे आणि उरलेला सगळ्यांच्या छाताडावर मी पाय ठेवून पुढे जाणार आहे. ही भीती भाजपाला आहे. शिवसैनिक म्हणून माझा पाय जमिनीवर आहे. तुम्ही कितीही माझ्यावर हल्ले करा, मला तुरुंगात टाका, हल्ले करण्याचा प्रयत्न झाला, माझ्या बदनामी करण्याचा प्रयत्न झाले. आता ही नवीन मोहीम राबवण्यात आली आहे, तर याचा आनंद जरूर घ्या. मी आणि Uddhav Thackeray एकाच नाण्याच्या दोन बाजू आहोत, असंही sanjay raut यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.